मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे.
मावळ्यांचे स्ट्रक्चर ऑडिट झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, मावळ्यांचे स्ट्रक्चर ऑडिट झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे.
सांडपाण्यामुळे समुद्राचे प्रदूषण थांबलेच पाहिजे,
थांबलेच पाहिजे.
या बेजबाबदार अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बेजबाबदार अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. अरे काय आलं रे, काय आलं?
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
अरे काय आलं रे, काय आलं?
कलेक्टरांना पण माहिती होती, जर आंदोलन होत असेल तर त्यांनी इथे हजर राहणं त्यांचं कर्तव्य आहे. पहिला लोकांचा प्रश्नाकडे त्यांनी विषय दिलेला पाहिजे. त्यांच्या मिटिंगी जास्त होतो, वर्षाच्या 12 महिने त्यांच्या मिटिंगी असतात. कलेक्टर ऑफिसला कारणं दिली जातात, कायम कारणं दिली जातात. आम्हाला कारण नको, त्यांनी इथे यावं, कलेक्टर साहेबांनी पण यावं. आमच्या जनतेचे प्रश्न आहेत ना, त्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे.
आम्ही आमची वैयक्तिक कामं मागायला आलेली नाही यांच्याकडे, जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
कधीही बघा ते हे अधिकारी कलेक्टर ऑफिसला आहेत म्हणून सांगतात. त्यांना आंदोलन माहिती होतं ना, इथे हजर राहायला पाहिजे.
साहेब, नेमकं आंदोलन कशासाठी आहे, काय?
गेले 1-1.5 वर्ष आमचे उपजिल्हाध्यक्ष जे असतील, तालुकाध्यक्ष असतील, आमचे सहकारी मित्र असतील, गुळेकर असतील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या रत्नागिरीच्या विकासात्मक त्या कामाची दखल घेऊन आपण विकास कसा होईल या मार्गाने आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु इथे बिल्डर लॉबी असेल, नगरपालिका असेल, वाढीव बांधकामं असतील, गटाराची लाईन असेल, सांडपाण्याचं समुद्रात पाणी टाकलं जातं, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे येत असतो. परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसली जातात, करतो म्हणून सांगतात, कोणताही प्रश्न सोडवत नाहीत. याला जबाबदार पूर्ण इथले असणारे अधिकारी आणि अधिकार त्याच्या संगनमताने असणारे इथले बिल्डर असतील, तिथले ठेकेदार असतील, यांच्या संगनमताने रत्नागिरीचा विकास नाही भकास करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे.
यापूर्वी घेतलेले आंदोलन, मग वृक्षारोपणचं असेल, राजापूरचं, त्या आंदोलनाचं पुढे, कारण मनसे आंदोलन हातात घेते पण नंतर पुढे तडीच नेत नाही. आरक्षण बसलं त्याच्यावर.
ह्याच्यापूर्वी जे वृक्षतोडीबद्दल आंदोलन घेतलं होतं त्या आरक्षणाचे काम बंद करायला नगरपालिकेला भाग पडलेले आम्ही. तिथे त्यांनी पत्र्याचं आवरण जे घातलं होतं ते पत्र्याचं आवरण काढून त्याला तिथे बांधकाम करण्यात अटकाव केलेला आहे. मुळात त्यांनी त्या बांधकामासंदर्भात कोणत्याही प्रकारची परवानगी नगरपालिकेकडे मागितलेली नव्हती. या गोष्टीचे अनेक खुलासे आम्ही आंदोलन केल्यानंतरच झालेला आहे आणि त्या सर्व प्रकल्पाला तिथे आता स्थगिती मिळालेली आहे.
या आंदोलनाचं पुढचं काय पाऊल असेल?
जर आता आम्ही जर आंदोलन जे करतोय, आता आम्ही आंदोलन जे करतोय, हे आंदोलन फक्त त्यांना सुरुवातीचा इशारा आहे. जर आमची जी ह्या मागण्या 12-13 मागण्या आहेत या मान्य जर झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं जाईल. त्यांनी दखल घ्यावी.